सुमारे सात महिन्यापूर्वी जेजुरी येथील विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हटवल्याप्रकरणी जेजुरी व जेजुरी परिसरातील भीमसैनिक मोठे आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या? जेजुरी नगर जेजुरी नगर परिषदेसमोर एक मोठं आंदोलन आता चाललेलं आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती उमाजी राजांचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रमाता फातिमा बीबी शेख यांचा, राष्ट्रमाता रमा मातेचा, राष्ट्रमाता भीमा मातेचा.
पुतळा हा बाबासाहेबांचा आहे, कायदे तज्ञाचा पुतळा आहे.
ना आपण शांत.
काय माहिती का साहेब?
त्यांना बोलू द्या एकदा.
बोलू द्या साहेबांना.
बोला, काय म्हणणं आहे?
तर नगर परिषद स्तरावर कोणतेही पत्र, ठराव, प्रस्ताव, एस्टिमेट कोणतंच कसलंच प्रलंबित नाही. आपण शासनाला, नगरविकास विभागाला देखील आपला प्रस्ताव सादर केलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देखील प्रस्ताव सादर केलेला आहे. नगरपालिकेमध्ये जे काही कारवाई करायची होती, जागा निश्चित करायची होती, मोजणी करायची होती, ठराव घ्यायचा होता. आपल्याला सर्वांना माहीत असेल की यापूर्वी कधीच नगरपालिकेचा ठराव झाला नव्हता किंवा जागा देखील निश्चित झाली होती, जागेची मोजणी सुद्धा झाली नव्हती. आपण सदस्य होता, मला वाटतं आपण अध्यक्ष होता. तर दोन हजार अठरा पूर्वी कधीच एक सुद्धा एक सुद्धाही आपला ठराव किंवा जागा निश्चित झाली नव्हती. ती आमच्या काळात झालेली आहे. जागेची मोजणी झालेली आहे, एस्टिमेट झालेला आहे. कला संचालनालय जी जी पुतळ्याला मान्यता देत असते, मुख्य वास्तुशास्त्रज्ञ जे पुतळ्याला मान्यता देत असतात, त्या मान्यता देखील आपल्याला मिळालेला आहे. नगर विकास विभागाला परिपूर्ण प्रस्ताव सादर झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर होईल, तुमचं सहकार्य आहे. तुमचं
अंदाजपत्रक झालंय का तयार?
किती गुंठे किती गुंठे दिले?
अंदाजपत्रक देखील तयार झालेलं आहे. आपण तिथले तीन गट नंबर दिलेले आहेत. आता आपण जे देतो आणि जे मंजूर होतं त्यामध्ये थोडं बदल होऊ शकतो. त्यामुळं आपली आपली जी भूमिका आहे, जे क्ले मॉडेल आपलं मंजूर झालेलं आहे ते तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल. त्या पद्धतीची शासनाची भूमिका आहे.
त्याच्यावर मालकी कोणा कोणाला?
पुतळ्यावर मालकी, देखरेख, त्याचं मेंटेनन्स पूर्ण नगरपालिकेचं आहे.
साहेब, पण हे आता तुम्ही हे सगळं आश्वासन दिले साहेब, हे सुरू कधी होईल?
कधी होईल?
मान्यता आली की लगेच
तरी मान्यता घेतात
साहेब हो का साहेब, माझी
लगेच होणार.
साहेब, मान्यता कुणाकडून
आम्हाला
विनंती आहे सर, सर एक मिनिट साहेब, माझी विनंती आहे, पुतळा काढताना मान्यता घेतली का?
येणार आहे?
मग आता बसवताना कोणाची मान्यता घेताय?
मान्यता घेतात. पुतळा काढताना तुम्ही मान्यता बी घेतली नव्हती.
मग तुमची मान्यता नाही आली म्हणजे पुतळा बसणार नाही का?
नाही, पुतळा काढताना एकतर तो नॅशनल हायवेच्या नियंत्रणाखाली काढला गेला होता, तो नगर परिषदेद्वारे काढण्यात गेला होता.
हा, तुम्ही सर समाजाला बोलवून सांगा, तो विधी घ्यायला पाहिजे, धम्म विधी घेऊन तो पुतळा काढायला पाहिजे. तुम्ही आमच्या धम्माचा बी अपमान केला, बाबासाहेबांचा बी अपमान केला, बरं पाटाचा काढला. तुमच्यासारख्या लोकांकडनं अपेक्षा नाही की पाटाचं तुम्ही चोरीसारखी कृती करावी म्हणून. दिवसा काढा ना, आम्हाला सांगून काढा.
आम्हाला कळायला तर पाहिजे ना. तुम्ही चुकीची कृती केली रात्री, आता लोकांनी दिवसा काय तुमच्या विरोधात केलं तर काय लोकांना कुणाला उद्या बोलणार आहे साहेब? आमची विनंती आहे साहेब, आमचा अंत पाहू नये आणि लोकांचाही अंत पाहू नये की तुम्ही ते तुमची मिळो काय परवानगी मिळो, नाही तर तुमची परवानगी उडत जाऊ. पुतळा या आठवड्यामध्ये बसायला सुरुवात झाली पाहिजे, त्याचं काम चालू झालं पाहिजे, अन्यथा साहेब आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला आतमध्ये गेटमध्येच कोंडून टाकणार आहे.
आता या ठिकाणी सर आमचं धोरण ठरलेलं आहे आणि या धोरणाप्रमाणे पहिलं काम तुम्ही तात्काळ कारवाई केली नाही तर रस्ता रोको आंदोलन केलं जाईल. रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर देखील आपण त्याची दखल नाही घेतली तर नगरपालिकेचं गेट बंद केलं जाईल. त्यातूनही नाही ऐकलं तर महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्ता या ठिकाणी जेजुरी शहरात येऊन चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आज देखील या ठिकाणी ते सोलापूर जिल्ह्यातून आले, काही लोक सांगोल्यावरून आले, काही मोहोळवरून आले, काही चाकणवरून आले, काही शिरूर तालुक्यातून आले, काही देहरोडवरून आले, काही खेडवरून आले.
सांगोला, चाकण, खेडवरून, खेड.
जर आता कारण आता आमची आहे ना त्याची सहनशीलता संपलेली आहे आणि ह्या सहनशीलतेचा प्रशासनाने अंत पाहू नये असा आम्ही सगळ्यांच्या वतीने आपल्याला आवाहन करतोय. आपण आमचा प्रश्न, निवेदन आणि आमच्या मागण्या आमच्या मागण्या काय आहेत की हा सगळा खर्च हा प्रशासनाने केला पाहिजे. एक रुपये एकही रुपया वर्गणी देण्याची कुणाची गरज नाही, कारण हा पुतळा बत्तीस वर्ष त्या ठिकाणी उभा होता. दोनशे वर्षाची पालखीची परंपरा आहे. दोनशे वर्षापासून पालखी जाती, कधी पुतळ्यामुळे त्याला अडथळा आला नाही. आळंदी ते पंढरपूर संपूर्ण महामार्गावर आजही काम चालू आहे. जर आपण संपूर्ण आळंदी पंढरपूर मार्गातलं सगळं काम पूर्ण झाले आणि एकच काम बाकी होतं आणि मग तो पुतळा काढला असता तर तो चालला असता. पण अनेक ठिकाणी उड्डाणपुलाची कामं आहेत, रस्त्याची कामं तशीच आहेत. हा पुतळा केवळ जातीय भूमिकेतून या तालुक्यातील तुम्ही सगळ्यांनी संगनमताने काढला, हा आमचा आरोप आहे. ही चूक, हे पाप पुरंदर तालुका प्रशासनाने केलेलं आहे आणि म्हणून हा सगळा खर्च एकही रुपया कोणाची वर्गणी न घेता हा संपूर्ण पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा असेल किंवा त्याच्या मागचं जे बॅकग्राऊंड असेल ते सगळं शासकीय खर्चातून झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याप्रमाणे आपल्या स्तरावरून वरिष्ठ कार्यालयाकडे ठराव प्रस्ताव गेले पाहिजे, ते आपण तात्काळ द्यावे. आणि आज रोजी.